भगवान शिवशंकराला बेलपत्राचं पान हे फार आवडतो. शिवलिंगावरती जर आपण बेलपत्र अर्पण केलं, जल अर्पण केलं तर भगवान शिवशंकर आनंदी होतात आणि आपल्या भक्ताला आशीर्वाद देतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत आपण की शिवलिंगावरती ज्यावेळेला आपण बेलपत्र अर्पण करतो आणि ते बेलपत्र जर आपण खाल्लं तर काय होतं, त्याचे फायदे काय, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणणार आहोत. एवढंच नाही मित्रांनो, तर शिवलिंगावर अर्पण केलेलं तुम्ही जर बेलपत्र जर खाल्लं तर ते अमृतासमान आहे. तुमच्या जीवनामध्ये येणारी जी संकट आहेत, प्रत्येक संकट कुठलं बी असू द्या, रोगराई असो, पाप असो, मंत्रसिद्धी तुम्हाला पाहिजे असेल तरी सुद्धा हे कार्य पूर्ण होऊ शकतं. आणि ते कसं हे जाणण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तुमच्या जीवनातला अमूल्य वेळ नक्की द्या आणि हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा. ओम नमः शिवाय अशी कमेंट आम्हाला जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, शिवलिंगावरती ज्या वेळेला आपण बेलपत्र अर्पण करतो त्यावेळेला ते बेलपत्र साधं सुद्धा राहत नाही, तर ते बेलपत्र होतं भगवान शिवशंकराचा प्रसाद होतो. तर मित्रांनो, आपलं धर्मशास्त्र सांगतं की बेलपत्र हे सहा महिन्यापर्यंत शिळं होत नाही. आपण एकदा शिवलिंगावरती जर अर्पण केलं आणि ते पुन्हा पाण्यानं धुवून अर्पण केलं तर सहा महिने बेलपत्र चालतं शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी. आजही आपण पाहतो अशी काही शिवमंदिर आहेत की त्या ठिकाणी बेलपत्रच उपलब्ध नसतं, तर या बेलपत्राचं चूर्ण शिवलिंगावरती अर्पण केलं जातं. तर मित्रांनो, बेलपत्र शिवलिंगाला अर्पण आपण का करतो, प्रथम कधी केलं गेलं आणि का आवडतं भगवंताला, थोडक्यात अगदी सुंदर अशी कथा आहे. थोडक्यात, ज्या वेळेला समुद्र मंथन केलेलं होतं त्यावेळेला समुद्र मंथनातून चौदा रत्न बाहेर आलेली होती आणि या रत्नांच्या बरोबर विष सुद्धा बाहेर आलं, कालकूट नावाचं विष. आणि हे विष संपूर्ण सृष्टीचा विनाश करू लागले. बघा, देवी देवतांनी प्रार्थना केली आणि त्यावेळी महादेवांनी हे विष प्राशन केलं, म्हणजे आपल्या कंठामध्ये ठेवलं आणि भगवान शिवशंकराचा कंठ नीलकंठ झाला, नीलकंठ म्हटलं जातं. आणि त्यावेळी भगवान शिवशंकराच्या शरीराचं तापमान वाढलं, म्हणजे ताप आला. आणि त्यावेळी सगळ्या देवांनी वैद्याला विचारलं, देवांचाही वैद्य होता, आणि वैद्यानं त्या ठिकाणी भगवान शिवशंकराला बेलपत्र खाण्यास दिली. इंद्रदेवानं पाऊस पाडला, स्नान घातलं आणि भगवान शिवशंकराच्या शरीराचं तापमान कमी झालं, म्हणजे ताप गेला आणि भगवान शिवशंकराला त्या ठिकाणी शांती मिळाली. आणि तेव्हापासून भगवंताला बेलपत्र आवडू लागलं. तर मित्रांनो, बेलपत्र ज्यावेळेला तुम्ही अर्पण करता त्यावेळेला जल अर्पण अवश्य करा. महादेवांना शीतलता मिळते आणि महादेव त्याला आशीर्वाद देतात. आणि विशेष महादेवांना तीन पाने असलेलंच बेलपत्र आपण अर्पण करा. तुटलेलं बेलपत्र कधीही अर्पण करायचं नाही, कारण त्या ठिकाणी आपला पाप लागतो. शिवलिंगावरती दररोज तुम्ही बेलपत्र जर अर्पण केलं ना तर जीवनातली सगळी संकट दूर होतात.
महादेवांच्या भक्ताला कधीही पैशाची अडचण येत नाही. तुम्ही मनापासून महादेवांना जर बेलपत्र अर्पण केलं, जल अर्पण केलं आणि ते जर बेलपत्र तुमच्या तिजोरीत ठेवलं, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणून ते बेलपत्र फक्त तुमच्या तिजोरीत ठेवा. जे तुमच्या तिजोरीत धन आहे, पैसा आहे, ते वाढेल, म्हणजे बरकत त्या ठिकाणी येईल. कष्ट मेहनत जिद्दीने तुम्ही जो पैसा मिळवताय त्या पैशाला बरकत येईल हो तुमच्या घरात. तुम्ही करून पहा फक्त. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की बेलपत्र कधी तोडायचं नाही, हे सुद्धा महत्वाचं आहे. आपलं धर्मशास्त्र सांगतंय चतुर्थी, अष्टमी, नवमी, दशमी, अमावस्या, पौर्णिमा आणि संक्रांती या ज्या स्थिती येतं या दिवशी बेलपत्र कधीही तोडू नये, पाप लागतं. आणि विशेष म्हणजे सोमवारच्या दिवशी बेलपत्र कधी तोडायचं नाही, कारण भगवान शिवशंकर स्वतः त्या ठिकाणी असतात. जे बेलपत्र आहे त्या बेलपत्राच्या झाडामध्येच भगवंत असतात. जे बेलपत्राचं झाड आहे त्याच्या मुळामध्ये ब्रह्मदेव असतात, मध्यभागी विष्णुदेव असतात आणि बेलपत्रामध्ये शक्ती असते, संपूर्ण शक्ती. अखंड या विश्वाची माता म्हणजेच शक्ती ही बेलपत्रामध्ये असते. बेलपत्र दुपारच्या नंतरही तोडू नये आणि तोडलं तर पाप लागतं. ह्या ज्या मी ज्या स्थितीत सांगितली आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त आपण बेलपत्र तोडायचं तो दिवस सोडून. आता बेलपत्र खाण्याचे फायदे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, ज्या वेळेला आपण बेलपत्र भगवान शिवशंकरला अर्पण करतो शिवपिंडीला, त्यावेळेला ते साधारण राहत नाही बघा, नंतर ते प्रसाद होते, भगवान शिवशंकराचा प्रसाद तयार होतो. हे बेलपत्र जर आपण खाल्लं अगदी मनापासून तर कुठलाही रोग बरा होतो, जीवनातली संकट बरी होतात, साक्षात ते अमृत तयार होतं. फक्त दररोज खाल्लं पाहिजे. तर मित्रांनो, बेलपत्राचा फायदा बघा खाल्ल्याचा. वातदोष, पित्तदोष आणि कफ हे तिन्ही आजार मुळासकट बरे होतात. तर मित्रांनो, वातदोष, पित्त आणि कफ या तिन्ही आजारापासूनच सगळे आजार आपल्याला तयार होत होता, हे आपल्याला माहीत असेल, आयुर्वेदिक आपलं शास्त्र सांगतं. आणि मुळातच हे तीन आजार नष्ट झाल्यामुळं तुम्हाला कुठलाही आजार पुढचा होणार नाही. फक्त आपण सकाळ आणि संध्याकाळ बेलपत्र आपण खायचं, भगवान शिवलिंगावरती अर्पण केलेलंचा अतिशय रहस्य या बेलपत्राचं. तर मित्रांनो, तुमच्या हातून जी घडलेली पापं आहेत ही पापं सुद्धा नष्ट होतात. गोहत्यासारखी पापं, ब्रह्महत्येसारखं पाप सुद्धा नष्ट होतं. फक्त मनापासून त्या गोष्टीचा पश्चाताप करावा केलेल्या आपण पापाचा आणि भगवान शिवशंकराला अर्पण केलेलं बेलपत्र आपण खायचं. आता पाच बेलपत्र खावी लागतात, पण तुम्हाला एकदम जर नाही जमले, दिवसातून एक दोन तीन चार असं थोडं थोडं करून जर तुम्ही खाल्ली तरी सगळी पापं नष्ट होणार. मित्रांनो, मी ज्वलंत उदाहरण आपल्याला देईल रामायणाचं. प्रभू रामचंद्रांनी रावणाला मारलं होतं आणि रावण हा ब्राह्मण होता. ब्राह्मण हत्येचं पातक हे प्रभू रामचंद्राला लागलं होतं आणि त्यावेळी प्रभू रामचंद्रांनी प्रत्यक्षात हे ब्रह्महत्येचं पातक नष्ट करण्यासाठी शिवलिंग त्या ठिकाणी निर्माण केलं आणि शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण केलं. हे आपण ऐकलं सुद्धा असेल, लक्षात घ्या, एवढी शिवलिंगावरती अर्पण केलेल्या बेलपत्राची ताकद आहे. मित्रांनो, दोन महिने लागोपाठ तुम्ही बेलपत्र हे खाल्लं, शिवलिंगावरती अर्पण केलेलं, तर लक्षात घ्या तुमच्या शरीरामध्ये जो तामस गुण आहे, म्हणजे दारू, मटण, मच्छी आपण जे खातो, तुमची इच्छा होते आणि पाप घडतं आपल्यातून. हे पाप तर नष्ट होईल, परंतु तुमची परत इच्छा सुद्धा होणार नाही दारू आणि मटण खाण्याची. एवढी या बेलपत्राची ताकद आहे. सकाळी तीन आणि संध्याकाळी दोन अशी पाच बेलपत्र आपण नित्यनेमानं दररोज खाऊन पहा आणि मग पहा चमत्कार, नष्ट होईल तुमच्या शरीरामधली इच्छा ही सगळी खाण्याची. मित्रांनो, विशेष म्हणजे बेलपत्र खाल्ल्याचा अजून फायदा पहा, तुमचं नशीब हे ते बलवंत होईल, नशीबच बलवंत होणार. आपलं आयुर्वेदिक आपलं शास्त्र सांगते, तुमचं विज्ञान सुद्धा सांगते बा की बेलपत्र जर खाल्लं तर रक्त साफ होतं, तुमच्या रक्ताच्या संबंधित असलेले सगळे आजार बरे होतात. एवढंच नाही तर पाच बेलपत्र तुम्ही जर खाल्ली दररोज अर्पण केला दे महादेवांना, एक दोन तीन चार पाच अशी हळूहळू दिवसात खाल्ली तर तुमचा शरीरच समजा फिल्टर होऊन जाईल, रक्त फिल्टर होईल तुमच्या शरीरातलं. लक्षात घ्या, ह्या गोष्टी सगळ्या विश्वासावरती येतात. विश्वास पाहिजे, मनापासून भगवान शिवशंकराची भक्ती पाहिजे, देवावरचा विश्वास. लक्षात घ्या मित्रांनो, हे बेलपत्र एक महिनाभर लागोपाठ तुम्ही खाऊन पहा, तुमच्या सगळ्यांची इच्छांची पूर्तता होईल. तुमचं मन जे आहे ती भक्तिमय होऊन जाईल, तुमचं मन हे शांत होऊन जाईल, तुमच्या मनामध्ये असलेला जो चिडचिडा स्वभाव निघून जाईल, संसारातील अनेक अडचणी दूर होऊन जातील. कारण हे विश्व निर्माण करणारे महादेव आहेत. मित्रांनो, अशी रहस्यमय माहिती आपल्याला कुठे मिळणार नाही, लक्षात घ्या. शेवटची जी माहिती अतिशय महत्वाची, सहा महिने नित्य नेमानं भगवान शिवशंकराला अर्पण केलेले बेलपत्र जर खाल्लं, सहा महिने ध्यान ठेवा, तर भूत भविष्य आणि वर्तमान तुम्हाला समजू शकेल. एवढी ताकद आहे. बेलपत्र खाताना फक्त ओम नमः शिवाय हा जप तुमच्या मनात तरी बोलायचा तुम्ही आणि ते खायचं पूर्ण विश्वासानं, भूत भविष्य वर्तमान कळू शकतं. अनेक साधू संत यांनी हा सगळं प्रयोग करून पाहिलेला आहे. प्रयोग ही भाषा वापरतो या ठिकाणी. तुम्ही जी साधना करताय ती साधना तुमची पूर्ण होईल. जे तुम्हाला मंत्र सिद्ध करायच्यात ते मंत्र सिद्ध होऊन जातील हे बेलपत्र जर खाल्लं आपण तर. सगळ्यात महत्वाचं आणि शेवटचं मित्रांनो, जी न नवग्रह पीडा असते, उदाहरणार्थ आपण शनीची पीडा म्हणतो का नाही, कोणाला मंगळ असतो, या नवग्रहाचीच पीडा जर तुम्हाला खतम करायची असेल तर तुम्ही फक्त दररोज बेलपत्र खायचं. भगवान शिवशंकराला अर्पण केलं बेल बेलपत्र एक महिनाभर खाऊन पहा, सगळी ही नवग्रहाची पीडा नष्ट होऊन जाईल. कारण मित्रांनो, नवग्रहालाही निर्माण करणारे महादेव आहेत. कुठल्याही मंत्राची सुरुवात ओम शिवाय होऊ शकत नाही. आणि मित्रांनो, अजून एक रहस्य आहे त्याचं शेवटचं, भगवान शिवशंकराला तुम्ही जे अर्पण करतो आपण बेलपत्र, ते जर खाल्लं नित्य नियमानं तर सिद्धी प्राप्त होते, पुण्य वाढतं. एवढं पुण्य वाढणार तुमच्याकडचं की तुमच्या तोंडातून पडणारा प्रत्येक शब्द हा खरा ठरतो. तुम्ही बोलाल ते खरं ठरणार. त्याला वाघसिद्धी असं म्हणतात. मित्रांनो, हे बेलपत्राचं रहस्य आहे. फक्त ह्या गोष्टी आहेत त्या विश्वासावरती आहेत. तुमचं पोट दुखत असेल, पोटात गॅस झाला असेल, तुम्ही फक्त बेलपत्र खाऊन पहा नित्यनेमानं दररोज, हा आजार पूर्ण पळून जाईल. मित्रांनो, पवित्र असा श्रावण महिना चालू झालाय आता, की त्या ठिकाणी प्रत्यक्ष भगवान शिवशंकर आणि माता पार्वती या श्रावण महिन्यामध्ये या पृथ्वीतलावरती फिरत राहतात. वास असतो त्यांचा. कुठल्या रूपानं तुमच्या घरी येतील हे सांगता येत नाही, लक्षात घ्या. दानधर्म करा. आणि मित्रांनो, महादेवाच्या मंदिरामध्ये दररोज आपण जा आणि शिवलिंगाला त्या ठिकाणी बेलपत्र अर्पण करा, जल अर्पण करा आणि मग पहा या बेलपत्राची कमाल. तुम्ही खाऊन पहा. हा उपाय नक्की करा आणि आम्हाला नक्की कमेंट करा की आम्ही केलं म्हणून हे बेलपत्र आम्ही खाल्ले. ओम नमः शिवाय हा जप दररोज करा. जीवनामधला अमूल्य वेळ आपण नक्की द्या. आपण कुठल्याही क्षेत्रात असू द्या, सगळ्या अडचणी दूर होऊन जातील हो. माहिती जर आवडली तर लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनल. असे नवनवीन माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जरूर कमेंट द्या.